शिक्षणाबरोबर सांस्कृतिक क्षेत्राला राजाश्रय देणाऱ्या नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतन लोकविद्यापीठाचे संस्थापक कैलासवासी प्राचार्य PB Patil यांच्या 92व्या जयंतीनिमित्त लोप पावत चाललेल्या पारंपरिक लोककलेचा कलाग्राम महोत्सव शांतिनिकेतन लोकरंगभूमी येथे गेल्या 4 दिवसापासून मोठ्या उत्साहात सुरू असून महाराष्ट्रासह विविध राज्यातील कलाकार शांतिनिकेतनमध्ये कला सादर करत सांगलीकरांना मंत्रमुग्ध करत लोककलेचं वेड लावतात. 13 जानेवारीपासून कलाग्राम या लोककलेच्या स्पर्धांना सुरुवात झाली असून पारंपरिक लोककला या विषयावर सर्वोत्कृष्ट रांगोळी काढण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक प्रसाद सुतार कोल्हापूर, साईनाथ पाटकर मालवण द्वितीय, तर रमेश पांचाळ मुंबई यांचा तृतीय, तर किशोर पांचाळ मुंबई यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. विजेत्यांना भरघोस बक्षीस व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. त्याचबरोबर एक तरी भजन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. यामध्ये विविध जिल्ह्यातील 35 पेक्षा जास्त महिला व पुरुष संघ सहभागी झाले होते. भक्ती व शक्तीचा सुरेख संगम दाखवला. अभंग व गवळणीच्या सादरीकरणाने शांतिनिकेतनचं वातावरण विठ्ठलमय झालं होतं. या स्पर्धेत महिला गटामध्ये सिद्धेश्वर भजनी मंडळ शिवपुरी प्रथम क्रमांक, आलपिणी महिला मंडळ चांदणी चौक सांगली द्वितीय, पद्मनाभ सांगलीवाडी तृतीय, तर ब्रह्मचैतन्य सांगली व महालक्ष्मी कुपवाड यांनी उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. त्याचबरोबर पुरुष गटामध्ये श्रीमती संतुबाई राणूबाई एक तरी भजनी मंडळ कानडवाडी प्रथम, ओम सच्चिदानंद अवधूत भजनी मंडळ वाघवे द्वितीय, मोरेश्वर भजनी मंडळ खंडेराजुरी तृतीय, तर नवतरुण सांगली व विठ्ठल भजनी मंडळ मणेराजुरी यांनी उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. वेस्टर्न डान्स स्पर्धा व महाराष्ट्रीयन लावणी स्पर्धा ही मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. तसेच लेझिम स्पर्धेचे आयोजन उद्या करण्यात आले. विचारवंत PB Patil यांच्या जयंतीनिमित्ताने सध्याच्या घडीला लोककला जतन करून ती वाढविण्यासाठी आमच्या संस्थेचे प्रमुख गौतमभाऊ पाटील सदैव प्रोत्साहन देत असतात. पारंपरिक कलेला पाठबळ देऊन त्या कलेचं संवर्धन पुढच्या पिढीनं करावं यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे. गेल्या 4 दिवसापासून या स्पर्धांना भरघोस असा प्रतिसाद मिळाल्याने आम्हाला पुढील काळात उभारी मिळाली. श्री महेश पाटील, स्पर्धा प्रमुख, सांस्कृतिक विभाग, शांतिनिकेतन लोकविद्यापीठ. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा कलाग्राम महोत्सव शांतिनिकेतनमध्ये होतो. यामध्ये रांगोळी स्पर्धा, एकतारी भजन स्पर्धा, ग्रुप डान्स स्पर्धा, त्यानंतर लावणी स्पर्धा. लावणी स्पर्धा या दोन गटामध्ये होतात, पुरुष आणि महिला या दोन गटात काल झाल्या. अतिशय उत्साहात या स्पर्धा पार पडल्या. 3-4 राज्यातून यामध्ये स्पर्धेत सहभागी विद्यार्थी झाले होते. जिल्हास्तरीय होणाऱ्या, राज्यस्तरीय होणाऱ्या सगळ्या स्पर्धातून यामध्ये स्पर्धक आले होते. आणि आजची ही स्पर्धा होती ती लेझिम स्पर्धा, अनेक संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक संघाला बक्षीस म्हणून दिलं जातं, आकर्षक अशी ट्रॉफी दिली जाते. त्याचबरोबर ज्यांना बक्षीस मिळत नाही त्यांना आम्ही मानधन स्वरूपातही बक्षीस देतो, म्हणजे त्यांचा जाण्यायेण्याचा खर्च व्हावा. प्राचार्य डॉक्टर PB Patil साहेब यांची या लोककला जिवंत राहाव्या, लोककलाला ऊर्जित अवस्था यावी, आत्ताच्या पिढीला एक चांगलं चांगलं ध्येय मिळावं, चांगलं संस्कृती जतन करावी, यासाठी या स्पर्धा आम्ही आयोजित करतो. गौतम पाटील सर यांच्या मार्गदर्शनातून होणाऱ्या या स्पर्धा शांतिनिकेतनमध्ये दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये नेहमी होतात. या स्पर्धेचे अनेक कलाकार या स्पर्धेतून भाग घेऊन आपलं नाव लौकिक करतात. अनेक नावाजलेले कलाकार यामध्ये सहभागी होतात. दरवर्षीप्रमाणे ही स्पर्धा पुढच्या वर्षीही होणार आहे, याचा सर्व स्पर्धकांनी लाभ घ्यावा. तसेच आता आमच्या या शांतिनिकेतनचं जिजातारा ढोलपथक जे आहे, 100 मुलींचं महाराष्ट्रातलं एकमेव असं ढोलपथक, या ढोलपथकाचाही आज आम्ही सादरीकरण करतोय, कारण बऱ्याच गावातून आलेल्या स्पर्धकांना ही कला बघायला मिळावी आणि आमच्या या मुलींचं सादरीकरण उद्या सांगली येथे होणाऱ्या 22 तारखेला 22 जानेवारीला होणाऱ्या राम मंदिर जीर्णोद्धाराच्या त्या कार्यक्रमातही या मुली सहभाग घेणार आहेत, त्याचाही सांगलीकरांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.